श्री स्वामी समर्थ. सद्गुरू तुम्हाला श्रेय देतात, पण भीती निर्माण करणारे तुम्हीच आहात, कारण त्यासाठी तुम्हीच जबाबदार आहात. सद्गुरू आपल्या शिष्याला स्वतःचा मानतात, म्हणून त्याला कीर्ती, सन्मान आणि आदर मिळवून देण्यासाठी स्वतः कष्ट सहन करतात. सद्गुरू आणि शिष्य यांच्यातील नाते आई आणि मुलापेक्षाही महत्त्वाचे आहे, कारण आई आणि मुलाचे नाते एका जन्मासाठी असते, परंतु गुरु आणि शिष्य यांच्यातील नाते अनेक जन्मांसाठी असते. ज्याप्रमाणे आई स्वतः कष्ट सहन करूनही आपल्या मुलाला श्रेय, कीर्ती आणि आनंद देण्याचा प्रयत्न करते, त्याचप्रमाणे सद्गुरू देखील निस्वार्थपणे आपल्या शिष्याच्या प्रगती आणि समृद्धीच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडथळ्यांना आणि कष्टांना सहन करतात. अशा प्रकारे त्यांच्या शिष्याला चिंतामुक्त करतात. असे म्हटले आहे, गुरु हा माझा एकमेव प्रसाद आहे. नशिबाने त्याला काहीही मागण्याची इच्छा नव्हती. श्री स्वामी समर्थ.